खरं तर एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण आता अगदी तापलेलं आहे. खरं तर सुरुवात झाली युतीवरून आणि आज दोन्ही पक्ष म्हणजे शिवसेना आणि भाजप हे स्वबळावर निवडणुका लढवत आहेत आणि या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाची निर्णायक जी भूमिका आहे ती म्हणजे शिवसेनेचे नेते अर्थात आमदार दीपकभाई केसरकर आणि आत्ता ते माझ्यासोबत आहेत. मी आज त्यांच्याशी संवाद साधणार आहे. भाई नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम हॅलो सिंधुदुर्गमध्ये तुमचं स्वागत. तर खरं तर तुमच्या बाबतीत जेव्हा जनता पाहते तर अगदी शांत, संयमी आणि ज्या काही निवडणुका असतात त्या अगदी विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही आतापर्यंत लढत गेलेले आहेत. त्यामुळे सध्या याकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं तर नगरपालिकेच्या निवडणुका हे विकासाचंच खऱ्या अर्थाने एक व्यासपीठ आहे नगरपालिका. सावंतवाडीचा तुम्ही विकास बघितला तर सातत्याने सावंतवाडी विकसित होत राहिलेली आहे. मग ते जगन्नाथराव भोसले उद्यान असेल, तलावाच्या काठावर होणाऱ्या वेगवेगळ्या डेव्हलपमेंट असतील, इंदिरा गांधी व्यापारी संकुल असेल किंवा आमचं जिमखाना ग्राउंड असेल, आम्ही समाज मंदिर असेल, बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल, शिल्पग्राम असेल, हेल्थ पार्क असेल, असे वेगवेगळे प्रकल्प सावंतवाडीमध्ये सातत्याने होत राहिलेले आहेत. आता नव्याने होत असलेलं संत गाडगे महाराज मंडईचा प्रकल्प आहे, जवळजवळ सतरा अठरा कोटीचा प्रकल्प आहे. त्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग आहे, त्याच्यामध्ये भाजी विक्रेते आहेत, फुलं विक्रेते आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, सर्वांनाच जागा मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे पार्किंगची अंडरग्राऊंड सुविधा असल्यामुळे मार्केटमध्ये जे कंजेशन आहे ते सुद्धा पूर्णपणे दूर होणार आहे. तर ह्या जमेच्या बाजू आहेत. त्याच्याचबरोबर आता आपली नवीन पाणी पुरवठा योजनाचं काम सुरू आहे, ती जवळजवळ एकोणसाठ कोटी रुपयाची योजना आहे. त्याच्यामुळे चोवीस तास पाणी हे सावंतवाडीकरांना लाभणार आहे. त्याच्याचबरोबर आता नवीन फायर फायटिंग स्टेशन आम्ही बांधलेलं आहे. सावंतवाडीमध्ये तालुका क्रीडा केंद्राचं पाच कोटी रुपयाचं काम चालू आहे. रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने त्या ठिकाणी आपण ड्रेसिंग रूम बांधला, त्याचं सुद्धा लवकरच उद्घाटन होईल. ही इमारत पूर्ण झालेली आहे. आणि असे अनेक इमारती आहेत, अनेक असे अनेक प्रकल्प आहेत. जसं बाहेरच्या वाडामध्ये आम्ही मटन मार्केट बांधतो, जेवढं अत्याधुनिक आमचं फिश मार्केट आहे तेवढंच अत्याधुनिक मटन मार्केट आम्ही बांधलेलं आहे. या इमारतीचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. महिलांसाठी त्या ठिकाणी रोजगार निर्मितीसाठी ट्रेनिंग सेंटरची सुविधा आहे. नगरपालिकेच्या अतिरिक्त कार्यालयाची सोय तिथं करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सावंतवाडी शहरामध्ये आपल्याला माहिती आहे नरेंद्र उद्यान हे अतिशय आकर्षणाचं स्थळ आहे. तर त्या ठिकाणी पर्यावरणपूरक पर्यटन सुरू झालेलं आहे. तिथे जाण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. मोती तलावामध्ये बोटिंगसाठी नव्या बोटी आलेल्या आहेत. सुंदर असा म्युझिकल फाउंटन त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. अनेक गोष्टी सातत्याने ह्या ठिकाणी होत असतात. वृद्ध आमच्या सिनियर सिटीजनसाठी एक त्यांचं कम्युनिटी सेंटर बांधण्यात आलेलं होतं, त्याचं एक्स एक्सपान्शन केलेलं आहे, ते अधिक आधुनिक केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी सातत्याने घडत असतात आणि या सावंतवाडीमध्ये घडत असतात. परंतु सावंतवाडीचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शांत आणि सुंदर सावंतवाडी, आणि ती शांतता फार महत्त्वाची आहे. शांततेच्या दृष्टीने सामाजिक सलोखा खूप महत्त्वाचा असतो आणि ती परंपरा आम्ही सावंतवाडी शहरामध्ये कायम जपलेली आहे आणि ती तशी जपली जावी अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे लोक ज्याला विचार करतील त्यावेळेला शांतता हाच मुद्दा त्यांच्या दृष्टीने प प्रथम असणार. आपल्याला माहिती आहे की डिसेंट्रलाइज सिवेज सिस्टमसुद्धा पहिल्यांदा जी प्रयोग राबवला जाणार आहे तो महाराष्ट्रामध्ये सावंतवाडीमध्ये राबवला जाणार आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टीमध्ये सावंतवाडी आधुनिक शहर असल्यामुळे ते आघाडीवर आहे आणि ते सतत आघाडीवरच राहणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
युती जर झाली असती तर हा जो काही राजकीय वाद उफाळून आलेला आहे तो झाला नसता का? आणि त्यावर तुमची जी भूमिका होती की युती व्हायला पाहिजे, तर याबाबत काय सांगाल तुम्ही?
कसं मी शेवटपर्यंत प्रयत्न केला युती व्हावी म्हणून, परंतु समोरून पुरेसा रिस्पॉन्स मिळाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मुद्दाम हे घडवलं गेलं असं मला वाटतं, कारण आम्ही फेअर असे ऑफर दिलेल्या होत्या आणि तरी पण मुद्दाम लढाई करायची आणि कोणाचं तरी राजकीय अस्तित्व संपवायचं याच्या पलीकडे ह्याला काय अर्थ नाही. परंतु असं ठरवून राजकीय अस्तित्व संपवता येत नाही. शेवटी हा जनतेचा प्रश्न असतो. मी जरी चार टर्म आमदार निवडून आलो तरी माझ्या चारही वेळच्या टर्ममध्ये सर्वाधिक मताधिक्य मला सावंतवाडी शहरातून दिलेलं आहे. माझा जन्म स्वतः सावंतवाडी शहरामध्ये झाला, माझं पूर्ण करिअर सावंतवाडी शहरामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे या शहरातली लोकं माझ्यावर प्रेम करतात आणि ते प्रेम तसंच अबाधित राहावं ही माझी साहजिकच अपेक्षा असते आणि लोकांची सुद्धा ती अपेक्षा असते. त्यांचं ते प्रेम तसंच आहे, परंतु सातत्याने मोठी मोठी आमिषं दिली जातात. सावंतवाडीमध्ये जेवढा खर्च होतोय कदाचित महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेमध्ये खर्च झाला नसेल एवढा खर्च सावंतवाडी नगरपालिकेमध्ये केला जातोय. याचा अर्थ काय होतो, आपण सगळ्यांनीच विचार केला पाहिजे की शेवटी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची की आमिष दाखवून मतं विकत घ्यायची, हे शेवटी प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. अनेक चुकीचे मुद्दे मांडले जातात, त्याच्यामुळे या ह्याच्यामधली खरी लढाई ही आमच्यामध्ये आणि श्रद्धा राजे यांच्यामध्ये आहे. परंतु त्यावेळेला सुद्धा ते मुद्दे उपस्थित करताना कुठले उपस्थित करतात, तर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हेमुळे आपल्या जे राजघराणं आहे त्याच्यामुळेच प्रलंबित आहे. कारण प्रत्येक ठिकाणी त्यांनी केसेस घातलेले आहेत, नगरपालिकेवर घातले आहेत, सरकारवर घातले आहेत. त्यांचं म्हणणं होतं की हॉस्पिटलची इमारत आमची आहे, हॉस्पिटलची जागा आमची आहे. त्यांचं हे म्हणणं होतं की रेस्ट हाऊस आहे ते आमच्या मालकीचं आहे. त्यांचं म्हणणं असंही आहे की मोती तलाव हा सुद्धा आमच्या मालकीचा आहे. आता मोती तलाव हे सावंतवाडीचं खरं आकर्षण केंद्र आहे. म्हणजे सावंतवाडी मोती तलावाच्या सभोवताली विकसित झालेली आहे. चराठा हे खरं तर मूळ गाव होतं आणि त्याच्यामध्ये हा सुंदर तलाव असल्यामुळे ह्याला सुंदरवाडी म्हटलं जात होतं आणि तिथंच सावंत घराण्याने आपली राजधानी वसवली आणि म्हणून त्याचं नाव सावंतवाडी झालं. तो मोती तलावच जर नष्ट झाला तर सौंदर्य कसं राहिलं? आणि तुम्ही ज्यावेळेला केसेस घालता नगरपालिकेच्या विरुद्ध आणि स्वतः नगराध्यक्ष होण्याच्या संदर्भातला विचार करता त्याला कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होतो की, आणि हा कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निश्चितपणे पुढच्या काळामध्ये निर्माण होणार आहे. याची सावंतवाडीच्या जनतेने नोंद घेतली पाहिजे. मल्टी स्पेशालिटीला साध्या सह्या करायच्या होत्या, तुमची मागणी होती तेवढी जमीन आम्ही तुम्हाला दिलेले होते, त्याच्यामध्ये स्वतः काहीतरी अटी घालून सह्या करायच्या आणि मग त्यांच्या बहिणीच्या कुटुंबियांकडून त्याला नकार देण्यात यायचा. या नकारामध्ये होकारामध्ये गेली पाच वर्ष निघून गेली. एवढ्यात पाच वर्षामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होऊन गेलं असतं. कितीही प्रयत्न केले तरी शेवटी तुम्ही ज्यावेळेला जनतेच्या हिताच्या ज्या गोष्टी असतात त्या ठिकाणी जनहिताच्या दृष्टीने काही निर्णय घ्यायला लागतात, ते निर्णय घेतले गेलेले नाही आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे मी कधीच राजघराण्याच्या विरुद्ध बोलत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लोकांच्या निदर्शनाला निश्चितपणे आणून देण्यात आली पाहिजे, नाहीतर मग पुढचा येणारा काळ हा कठीण असणार आहे.
खरं तर सावंतवाडी म्हटलं की तुमच्या बाबतीत एक वेगळी इथल्या जनतेची एक सहानुभूती आहे आणि त्याचमुळे आतापर्यंतचे सावंतवाडीच्या बाबतीत जो काही निकाल आहे तो नेहमी तुमच्या बाजूने लागलेला आहे. तर ह्या ह्या कुठे सहानुभूतीला कलाटणी देण्यासाठी किंवा बाजू मारण्यासाठी भाजपकडून राजघराण्याचं नाव पुढे आलं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, राजघराण्याचे त्यांना इच्छा असणं ह्याच्यामध्ये चुकीचं काही नाही. आणि युती झाली असती आणि कदाचित आमच्या त्या उमेदवार असत्या तर आम्ही सुद्धा त्यांचा प्रचार केला असता, पण त्यावेळेला सुद्धा हे मुद्दे मी त्यांना सांगितलेच असते, कारण हे मुद्दे हे जनतेच्या हिताचे मुद्दे आहेत आणि त्याची पूर्तता झालीच पाहिजे. कारण शेवटी आपण बघितलं तर राजघराण्याबद्दल आदर हा माझ्या मनात नेहमी राहिलेला आहे आणि मी नेहमी आदर करत राहिलेला आहे. म्हणूनच संपूर्ण निवडणुकीमध्ये मी राजकारणावर कुठलीही टीका केलेली नाही. या दोन दोनाच्या संदर्भात जी वस्तुस्थिती आहे ती लोकांच्या निदर्शनाला आणून द्यायलाच लागते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की खरं तर अशा ज्यावेळेला टसल असते त्यावेळेला टीका टिप्पणी खूप होते, परंतु आमच्याकडून कुठलीही टीका झालेली नाही. ही वस्तुस्थितीचं आपण लक्षात घेतली पाहिजे.
खरं तर शिवसेनेचे दुसरे आमदार निलेश राणे यांनी जे काही मालवणमध्ये काल स्टिंग ऑपरेशन केलं, एकूणच जर पाहिलं असेल तर काहीसा प्रकार सावंतवाडीमध्ये पण होताना दिसतो आहे. या सगळ्या विरोधात जी काही दोन दिवसापूर्वी तुम्ही प्रचार सभा घेतला त्यामध्ये पण हे मुद्दे आले. तर ही जी काय आमिष दाखवून ही जी काय प्रवृत्ती वाढते याबाबत तुम्ही काय?
बघा, अपप्रवृत्तीचा शिरकाव सावंतवाडीमध्ये होता कामा नये हे माझं ठाम मत आहे. आज ज्या लोकांवर अनेक आरोप आहेत ते लोक बॅकडोरने नगरपालिकेमध्ये एंट्री करू इच्छितात आणि याच्यासाठी पैशाचा अक्षरशः पाऊस हा सावंतवाडी नगरपालिकेवर पाडला जातोय. हे अत्यंत चुकीचं आहे. शेवटी ही नगरपालिका सर्वसामान्य लोकांचे आहे, हे शहर सर्वसामान्य लोकांचं आहे, ते चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जाता कामा नये आणि मग त्याची शांतता राहणार नाही, त्याच्यामधली समृद्धी आहे ती राहणार नाही आणि त्याच्यामुळे अत्यंत सावधगिरीने जनतेने आपला निर्णय घेतला पाहिजे.
खरं तर सावंतवाडीचे शिल्पकार म्हणून तुमची नेहमीच इथे ओळख आहे.
सावंतवाडीच्या ह्या एकूणच निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये अनेक लोक आज इथे म्हणताना बोलताना दिसत आहेत. तर आता ह्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर सावंतवाडी म्हणा किंवा वेंगुर्ला म्हणा, एक विज विकासाचं एक विजन डॉक्युमेंट हे तुम्ही काय सांगतायत?
नाही, मुळात सावंतवाडीच्या संदर्भात असं आहे की इथल्या विकासाचा आराखडा आहे त्या अनुषंगाने सगळी कामं चालू आहेत, अधिकची कामं आहेत आणि जे आमचं फ्युचरमधलं काम आहे ते ड्रेनेज सिस्टम आहे. आम्ही जर रेग्युलर ड्रेनेज सिस्टम घेतली तर आजची जी घरपट्टी आहे ती दुप्पट होईल शहराची. आणि सुरुवातीची तीन चार वर्ष सरकार ही घरपट्टीचा वरचा येणारा बोजा सांभाळत असतं, पण त्याच्यानंतर घरपट्टी वाढणं हे अपरिहार्य असतं आणि तसं लिहून सुद्धा द्यायला लागतं. त्याच्याऐवजी डिसेंट्रलाइज सिवेज ट्रीटमेंट सिस्टमचा एक प्रस्ताव मी शासनाकडे दिलेला होता आणि तो पायलट प्रोजेक्ट म्हणून मान्य झालेला आहे आणि निरीसारखी संस्था त्याच्यावर संशोधन करते आणि माझी खात्री आहे की अतिशय कॉस्ट सेव्हिंग असलेला हा प्रकल्प ही सावंतवाडीची शान वाढवेल. सावंतवाडीमधल्या जे क्रीडा संकुल होतं आहे त्याच्यामध्ये अनेक नवीन सुविधा निर्माण होत आहेत, त्याच्याचबरोबर जुन्या ज्या सुविधा आहेत त्याच्या अपग्रेडेशन होत आहे. आमचं जे बॅरिस्टर नाथ पै व्यासपीठ आहे ते आता आधुनिक करण्यात आलेलं आहे, एअर कंडिशन करण्यात आलं आहे, चांगलं फर्निचर त्याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत आपण लक्षात घेतलं तर पुढच्या काळामध्ये घनकचऱ्याचं जे वर्गीकरण आहे ते करण्यासाठी नवीन सुविधा सावंतवाडीमध्ये निर्माण केल्या गेलेल्या आहेत, त्याचं अपग्रेडेशन आहे. ओला सुकरा कचरा वेगवेगळा करणं हे मधल्या काळामध्ये थोडंसं कमी पळ होत चाललेलं होतं, त्याला त्याच्यावर पुन्हा एकदा लक्ष कॉन्सन्ट्रेट करायला लागेल. सावंतवाडीमध्ये डासांचा प्रादुर्भावसुद्धा जो आहे तो कसा कमी करता येईल हे त्याच्यावर सुद्धा विचार करायला लागेल. भटक्या कुत्र्यांचा प्रॉब्लेम आहे. आम्ही पूर्वी एक मोहीम राबवलेली होती आणि कुत्र्यांची नसबंदी केलेली होती, ती मोहीम पुन्हा एकदा राबवायला लागेल कारण कुत्र्यांची संख्या खूप वाढलेली आहे. मध्यंतरी प्रशासकीय राजवट होती, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर थोडंसं म्हणावं तेवढं लक्ष दिलं गेलेलं नाही आहे. सावंतवाडीचं एस टी स्टँड अत्याधुनिक करण्यासाठी बी ओ टी तत्वावर त्याला मान्यता दिलेली आहे, त्याच्यासाठी आर्किटेक्टची नेमणूक करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्याच्यामुळे जसं एखादं विमानतळ असतं त्या लेवलचा बस स्टँड हा सावंतवाडीला साकार होईल. असे दोनच ठिकाणी होत आहेत, त्याच्यापैकी एक कणकवलीला आणि सावंतवाडीला. आणि त्याच्यामुळे हे सावंतवाडीच्या आवश्यक अशा ह्या काही गोष्टी आहेत ज्या घडल्या पाहिजेत. रोजगारच्या संदर्भात बांद्याला मी चार मोठ्या फॅक्टरीज सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही प्रमाणात रोजगार निर्माण झाला तरी उद्यमनगरला अधिकच्या फॅक्टरीज आणण्याची गरज आहे, आडाळीला अधिकचा रोजगार आणण्याची जरुरी आहे. आणि त्याच्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम ज्याच्यामधून महिलांना रोजगार प्राप्त होईल असे वेगवेगळे उपक्रम आम्ही सावंतवाडीमध्ये सुरू केलेले होते, त्याला पुढे पुढच्या लेवलला न्यायला लागेल.
खरं तर सध्या तुमची तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळे तुम्हाला इथल्या शहरामध्ये पाहिजे तसा वेळ देता येत नाही आहे आणि कुठेतरी विरोधकांनी या सगळ्या गोष्टीची संधी घेऊन तुमच्या भूमिकेबाबत अगदी थोडासा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विशेष करून भाजपचे पालकमंत्री नितेश राणे हे देखील बोलले की दीपक भाईंचा पाठिंबा हा आम्हाला आहे. तर या एकूणच भूमिकेबाबत तुम्ही काय सांगाल?
मग मला डॉक्टरनी जर बेडरेस्टचा सल्ला दिलेला होता, कारण नुकतीच माझ्यावर एन्जिओप्लास्टीची शस्त्रक्रिया झालेली आहे आणि सातत्याने शुगर कमी झाल्यामुळे मला चक्कर येण्याचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्याच्यामुळे शक्यतो बाहेर पडू नये असंच डॉक्टरांचा सल्ला होता आणि त्याच्यामुळे मला प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये सहभागी होता आलं नाही. परंतु माझ्या अनुपस्थितीत सुद्धा लोकांचं प्रेम एवढं आहे की ते आम्हाला विजयाप्रत घेऊन जातील याची मला खात्री आहे. आणि आपण दुसरा प्रश्न विचारला, याच्याबद्दल जे गैरसमज निर्माण केले जातात ते साफ चुकीचे आहेत. माझा पाठिंबा शेवटी शिवसेनेलाच असणार आणि शिवसेनेच्या उमेदवार शिकलेले आहेत, स्वतः त्या वकील आहेत, बार असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत, नोटरी आहेत आणि दिवसरात्र लोकांना उपलब्ध असतात. त्याच्यामुळे लोकांनी त्यांना निवडून द्यावं अशीच मी जनतेकडे मागणी करतो आणि त्याच्याचबरोबर मी स्वतः उभा आहे असंच गृहीत धरून तिन्ही बटणं ही शिवसेनेच्या धनुष्यबाणाची दाबली जावी अशी माझी लोकांकडून अपेक्षा आहे.
खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं काय एकूण चित्र असेल आणि त्यासाठी काही मोठे नेते या प्रचार मैदानात उतरणार आहेत?
आणि निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेब तीस तारीखला सावंतवाडीला संध्याकाळी सात वाजता येणार आहेत. त्यांच्या सभा वेंगुर्ला आणि मालवणला सुद्धा होणार आहेत. त्याच्यामुळे नवचैतन्य हे सावंतवाडीकरांमध्ये येईल आणि ते स्वतः नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून पूर्वीसुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी आलेला आहे, नव्याने सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी येईल याची मला खात्री आहे.
तर हे होते दीपकभाई केसरकर. खरं तर त्यांनी अगदी जनतेला आवाहन केलेलं आहे की कोणत्याही आमिषाला बळी न पडता आमचं जे काही शहर विकासाबाबतचं विजन आहे किंवा विजन डॉक्युमेंट्स हे अगदी ठळक आहे आणि यापूर्वी आम्ही ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे.